नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गुरुवार विशेष श्री संत गजानन महाराज यांचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा व आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं. शेगाव नगरीत मन माझं रमलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या सोळा लागल्यात डोलायला, अहो लागल्यात डोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या सोळा लागल्यात डोलायला, अहो लागल्यात डोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. हत्ती घोडा लय लय गुणी, पावलो पावली नाचे अंगणी. हत्ती घोडा लय लय गुणी, पावलो पावली नाचे अंगणी. तोही पण मुजरा करतो, तोही पण मुजरा करतो बाबांच्या मूर्तीला, अहो बाबांच्या मूर्तीला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या सोळा लागल्यात डोलायला, अहो लागल्यात डोलायला.
आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. रामनवमी प्रगट दिनाला यात्रा भरते शेगावाला. रामनवमी प्रगट दिनाला यात्रा भरते शेगावाला. एकदा यावे प्रसाद घ्यावे, एकदा यावे प्रसाद घ्यावे, आनंद घेण्याला, अहो आनंद घेण्याला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या सोळा लागल्यात डोलायला, अहो लागल्यात डोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. शेगाव नगरीत झाली हो दाटी, भक्तजनांच्या झाल्या हो भेटी. शेगाव नगरीत झाली हो दाटी, भक्तजनाच्या झाल्या हो भेटी. ही दासी विनविते तुझला, ही दासी विनविते तुझला, दर्शन देण्याला, अहो दर्शन देण्याला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या सोळा लागल्यात डोलायला, अहो लागल्यात डोलायला.
आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. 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 गजानन महाराज की जय. धन्यवाद.